श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी संदेश आपल्यासाठी हे स्वामींचे सुंदर गिफ्ट, ज्यात पादुका आणि स्वामींचा एक फोटो असेल, जो तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तो लवकरच कोणी एक स्वामीचा प्रिय भक्त मिळवू शकतो. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, कमेंट्स करत राहा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचं हे गिफ्ट एक भाग्यवान विजेता काढल्या जाईल, त्यांना हे गिफ्ट अगदी फ्री तुम्हाला घरपोच मिळणार आहे. पोस्टाद्वारे ते तुम्हाला पाठवल्या जाईल. त्यासाठी जेव्हा आम्ही नंबर देऊ, जे कोणी विजेता असतील त्यांनीच फक्त त्या नंबरवर आपला पत्ता द्यायचा आहे, नाव व मोबाईल नंबरसुद्धा द्यायचा आहे. जे विजेता ठरतील त्यांनीच फक्त व्हॉट्सअप मेसेज करावा, नंबर दिला जाईल, कॉल उचलला जाणार नाही. श्री स्वामी समर्थ.